Namaskar Amravati. Amravati जिल्ह्यातील चांदूरबाजार येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नांनी आज संतापाचा उद्रेक झाला. अतिवृष्टी, नापिकी, पीक विमा अपयश, शासकीय मदतीचा विलंब तसेच तूर हरभरा खरेदीचा अभाव आणि रात्रीच्या कृषी विजेच्या निर्णयाविरोधात शेतकरी रस्त्यावर उतरले. प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर प्रतिकात्मक कटपुतली आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. केवायसी पूर्ण करूनही मदत न मिळणे, पीक विमा कंपन्यांची उदासीनता, व्यापाऱ्यांकडून होणारे शोषण, ज्येष्ठ व दिव्यांगांचे अनुदान प्रलंबित राहणे तसेच कामगारांच्या विविध प्रश्नांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. आंदोलनानंतर तहसीलदारांना लेखी निवेदन देण्यात आले असून मागण्या तातडीने मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. चांदूरबाजारमधील या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून शेतकऱ्यांच्या मागण्यांवर पुढील भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आम्ही जे आज कटपुतली आंदोलन केलेलं आहे, हे कटपुतली गव्हर्नमेंट आहे आणि या कटपुतली गव्हर्नमेंटमध्ये जे सोंगटी असते, जे मतदारसंघावर या सोंगटीचं लक्ष असायला पाहिजे, ज्या नेत्याचं लक्ष असायला पाहिजे, पण ते सोंगटीच्या रूपात गेलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला आम्हाला रस्त्यावर यावं लागत आहे. आज शेतकऱ्यासाठी जर एखादा बोलला तर त्याला शिवगाळ केल्या जाते, शेतकऱ्यासाठी एखादा बाहेर निघाला तर त्याच्यावर कारवाई केल्या जाते. परंतु हे किती दिवस शेतकऱ्यांना आम्ही सहन करायचा आहे? म्हणून या कटपुतली गव्हर्नमेंटला, कटपुतली गव्हर्नमेंट मधल्या या सोंगटीला जाग यासाठी आणि जे शेतकऱ्याचे पैसे अडलेले आहे, जे अकरा हजार शेतकरी आहे या पूर्ण मतदारसंघातले, तालुक्यातले, यांना यांचे जे हक्काचे पैसे आहे ते अजूनपर्यंत चार चार वेळा केवायसी करूनही मिळाले नाही, ते पैसेही मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे दुसरा विषय होता आमचा का सौर ऊर्जा पंपाचा विषय आहे.
जुलै व ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं अक्षरशः जीवाताड नुकसान झालं आणि त्या नुकसानात चांदूरबाजार तालुक्यात सुद्धा शंभर टक्के नुकसान झालं व जुलै ऑगस्ट मध्ये शासनाने सप्टेंबर महिन्यात या अतिवृष्टीचा चांदूरबाजार तालुका जाहीर केला, परंतु आज जानेवारी सव्वीस असून अति तातडीने शेतकऱ्याला मदत द्यायला सांगितली, परंतु या चांदूरबाजार तालुक्यातल्या प्रशासनाने आज तारीख अकरा हजार शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पैसे आज बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अकरा हजार शेतकऱ्याचे अतिवृष्टीचे पैसे अजून खात्यात आलेले नाही. जून जुलै ऑगस्ट मध्ये झालेली अतिवृष्टी आज जानेवारी महिना निघतो, तो शेतकरी जगेल कसा? म्हणून याचा निषेध करण्याकरिता व आजपासून सात दिवसात या अतिवृष्टीचे शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तर आम्ही एकोणीस तारखेपासून कलेक्टर ऑफिसवर ठिय्या आंदोलन आंदोलन करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यास शिवाय राहिला नऊ.